नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात एक थरारक प्रकार घडला, ज्याला कुटुंबियांनी मृत समजून अंत्यविधीची तयारी सुरू केली होती. तोच तरुण अचानक खोकू लागला आणि त्यानंतर काय घडलं हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. या तरुणाचं नाव आहे भाऊ लचके, वय वर्ष फक्त 19. 4 दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दुचाकी घसरून झालेल्या अपघातात डोक्याला मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. नातेवाईकांनी त्याला त्र्यंबकेश्वरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेलं. तिथून त्याला अधिक उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्याच्या सूचना दिल्या. मात्र बेड शिल्लक नसल्याचं कारण देत जिल्हा रुग्णालयात त्याला दाखल केलं नाही. अखेर गोरगरीब आदिवासी कुटुंबीय रुग्णाला आडगावच्या डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथं 3 दिवस उपचार केल्यानंतर नातेवाईक रुग्णाला थेट आपल्या गावी घेऊन गेले. डॉक्टर वसंत पवार रुग्णालय प्रशासनानं मेंदू मृत, ब्रेन डेड झालाय, त्यामुळे तुम्हाला रुग्णाला घरी घेऊन जा किंवा इथंच राहू द्या असं सांगितल्यानं आम्ही घरी घेऊन गेलो असा दावा रुग्णांच्या नातेवाईकांनी केलाय. मेंदू मृत याचा अर्थ रुग्णाचा मृत्यू झाला असं समज झाल्यानं अंत्यविधीची तयारी करण्यात आली. मात्र त्याला खोकला आल्यानं त्याची हालचाल झाली आणि तो जिवंत असल्याचं कळालं आणि पुन्हा भाऊ लचके याला रुग्णालयात दाखल केल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. सध्या भाऊ लचकेवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तो व्हेंटिलेटरवर आहे. त्याच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली असल्यानं त्यावर सध्या शस्त्रक्रिया करण्यात येणार नाही. पर्यायी उपचार सुरू आहेत, परंतु रुग्ण ब्रेनडेड नसल्याचा निर्वाळा जिल्हा प्रशासनानं केल्यानं यातील ट्विस्ट आणखीनच वाढलाय. त्याचबरोबर ज्या रुग्णालयातून त्याला डिस्चार्ज देण्यात आला त्यावर कोणते उपचार करण्यात आले, डिस्चार्ज देताना काय कारण देण्यात आलं याबाबत कुठलीच माहिती नसल्याचं जिल्हा रुग्णालयाचा दावा असून याबाबतीत संबंधित यंत्रणांकडून चौकशी केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.